नमस्कार, मी तहसीलदार बार्शी एफ.आर. शेख. मागील मे 2024मध्ये सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे आणि वादळामुळे अनेक शेती पिकांचं असेल किंवा मग घरपडझडीचं असेल, असे बरेचसे नुकसान आपल्या तालुक्यामध्ये झालेले आहे. आता मान्सूनला सुरुवात होणार आहे. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने आपल्या बार्शी तालुक्याकरिता तहसील कार्यालय बार्शी या ठिकाणी 24/7 आपत्ती कक्ष निवारण कक्षाची त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. वेगवेगळ्या विभागांचे कर्मचारी दिवस रात्र त्या ठिकाणी आपली सेवा त्या ठिकाणी बजावणार आहेत. त्याचबरोबर आताचा जो कालावधी असणार आहे, मशागतींची सुरुवात होणार आहे. शेतकरी आपल्या शेतीमध्ये त्यांची जी काही शेती पिकांची लागवड आहे त्याकरिता दिवसभर शेतीमध्ये असणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतीकरिता जात असताना बरेचसे ओढे नाले आता दुथडी भरून वाहायला सुरुवात होणार आहे. जे आपल्याकडे नद्या आहेत, नाले आहेत, पाऊस झाल्यानंतर त्याचबरोबर वीज पडण्याच्या ज्या काही घटना आहेत त्यासुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. तर शासनामार्फत दामिनी नावाचं एक ॲप त्या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे, ज्यामध्ये पुढील 15 ते 20 मिनिटामध्ये वीज कोणकोणत्या भागामध्ये पडू शकते याबद्दलची माहिती त्या ॲपमधून आपल्याला भेटू शकते. आत्ता आपण सर्वांच्या घरामध्ये घरोघरी आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल फोन आहेत, त्यामध्ये प्ले स्टोअरवरून जर आपण दामिनी नावाचा ॲप त्या ठिकाणी इन्स्टॉल केला तर त्यामध्ये आपल्याला पुढील अर्धा तासामध्ये आपल्या भागामध्ये वीज पडणार आहे का याची आपल्याला खात्रीशीर माहिती त्यामध्ये भेटू शकते. ज्यावेळेस अशी परिस्थिती असेल, ढगाळ वातावरण असेल, गडगडाट असेल, त्यावेळेस आपण हा जर ॲपचा वापर केला तर निश्चितपणाने आपले जे काही जीवित नुकसान आहे, आर्थिक नुकसान आहे, कारण बऱ्याचशा विजेच्या घटनामुळे आपल्या जनावरांचंसुद्धा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याच्या घटना मागील महिनाभरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती असणार आहे का आगामी मान्सूनमध्ये शेतीकरिता मशागतीकरिता जात असताना ज्या काही खबरदारी आपल्याला घ्यायच्या आहेत, नदी नाले ओलांडताना जे काही खबरदारी आपल्याला घ्यायची ती आपण घ्यावायची आहे. आणि अशी कोणतीही आपत्तीची परिस्थिती असेल किंवा जी कोणतीही घटना घडलेली असेल, कारण बऱ्याच ठिकाणी रस्ते ब्लॉक होतात, मोठी मोठी झाडे रस्त्याच्या दुतर्फा असतात आणि मोठा वादळ आला असेल किंवा पाऊस आला असेल त्यामुळे झाड पडून रस्ता ब्लॉक होण्याच्या सुद्धा घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. अशी जर कोणतीही घटना निदर्शनास आल्यास तहसील कार्यालयाचं आमचं जे 24/7 आपत्ती निवारण कक्ष आहे त्याचं 02184 22 22 13, 02184 22 22 13 या संपर्क क्रमांकावरती त्वरित आपल्याला कळवायचं आहे, जेणेकरून आपण त्या ठिकाणी तात्काळ रिस्पॉन्स करू शकतो. बऱ्याच जणांच्या घरावरती सुद्धा काही झाडे पडल्याची, भिंती पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आणखीन एक माझी विनंती असणार आहे का ज्यांची घरं कच्ची घरं आहेत, मातीची घरं आहेत, त्यांनीसुद्धा दक्षता घ्यायची आहे. रात्रीच्या वेळेस आपण झोपेमध्ये असतो आणि अशी एखादी दुर्घटना घडते आणि घरावरची पत्रे उडून जाण्याचा प्रकार असेल, पत्र्यावरती आपण दगडं ठेवलेली असतात, ते खाली पडण्याचे प्रकारसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतात. त्यामुळे कोणतीही दुर्घटना होणार नाही याची काळजी घेण्याचीसुद्धा आपल्याला गरज आहे. धन्यवाद.